नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. चालेल त्यांना काढून झाकून ठेवा, कारण की त्याच्यानंतर 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान त्या 10 दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात 14 ते 20 सप्टेंबर दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे. ज्यांचं सोयाबीन उडीद काढायचे आले असेल तर तुम्ही 20 तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा. परत कांदा रोप टाकण्यासाठी 20 पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात 20 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही, त्याच्या कॅचमेंट एरियात पडणार आहे, त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे, म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर येलदरी धरण, येलदरी धरणाचा जे कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिकडल्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे येलदरी धरण देखील भरून जाणार आहे. त्याच्यानंतर माजलगावचं धरण, माजलगावच्या धरणाच्या जी कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये 23, 24, 25 सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही, तर तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये 7, 8, 9 ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे.